नमस्कार, मी मच्छिंद्र बाबर. आपण पाहताय Jath twenty four news. जतचे शिक्षण विस्तार अधिकारी माननीय अन्सार शेख यांचा कोल्हापूर येथे सत्कार. छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्था अर्थात सारथी पुणे या संस्थेमार्फत कोल्हापूर या ठिकाणी घेण्यात आलेल्या कार्यक्रमामध्ये राजर्षी छत्रपती शाहू महाराज स्मृती शताब्दी वर्षानिमित्त सन दोन हजार बावीस तेवीस या वर्षात छत्रपती शाहू महाराजांचा विचाराचा प्रचार आणि प्रसार होण्यासाठी आयोजित केलेल्या तालुकास्तरीय निबंध स्पर्धेमध्ये भाग घेऊन या तालुक्यातील मुलांना जास्तीत जास्त पारितोषिके आणि प्रावीण्य मिळवून दिल्याबद्दल सारथी या संस्थेतर्फे तत्कालीन गट शिक्षणाधिकारी माननीय अन्सार शेख व आटपाडीचे गट शिक्षणाधिकारी दत्तात्रय मोरे यांचा कोल्हापूर या ठिकाणी सन्मानचिन्ह, सन्मानपत्र आणि सन्मान वस्त्र देऊन सत्कार करण्यात आला. कोल्हापूर विभागातील फक्त नऊ गट शिक्षणाधिकारी यांचा सन्मान करण्यात आला. त्यातील सांगली जिल्ह्यांचा दो- दोघांचा समावेश आहे. याविषयी आपले मनोगत व्यक्त करताना माननीय अन्सार शेख.
मला असं नक्कीच वाटायला लागलेलं आहे की तुम्ही सगळेजण थकलेला आहात, तुमचा चहा पाणी झालेला आहे, पुढं पण आता चहा चालू आहे, त्यामुळं जास्त वेळ न घेता नेमकं आणि थोडंसं बोलावं अशी एक अपेक्षा व्यक्त करतो जी तुमची आहे. ज्या एका थोर व्यक्तींच्या विचारांचा वारसा घेऊन कोल्हापूर जिल्ह्यातून एक सामाजिक न्याय आणि एक विचाराची चळवळ सुरू झालेली आहे, छत्रपती राजर्षी शाहू महाराज, आणि यांच्या नावानं जे एक संशोधन करणारी संस्था आहे सारथी, त्यांच्या विचाराचा हा सन्मान आम्हा सगळ्यांचा करण्यात आलेला आहे. या सन्मानानिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेल्या कुलकर्णी मॅडम, वेगवेगळ्या जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी, या सारथीचे सर्वे सर्वा पाटील साहेब, माझे सर्व सहकारी गटशिक्षणाधिकारी आणि आपण सगळेजण समोरचे, I don't know what you have but मुख्याध्यापक, मुख्याध्यापिका, विस्तार अधिकारी जे असतील ते आणि सारथी संस्थेमध्ये काम करणारे सगळे त्यांचे कर्मचारी आणि या माध्यमिक मुख्याध्यापक संघाचे पण सगळेजण कर्मचारी. मित्र हो, हा पुरस्कार छत्रपती शाहू महाराजांच्या नावानं जो दिलेला आहे तो जत आणि आटपाडीसारख्या भागाला मिळणं म्हणजे खऱ्या अर्थानं शाहू महाराजांच्या विचारांची पोचवण असल्यासारखं आहे असं मला वाटतं. कारण शाहू महाराज म्हणलं की कोल्हापूर, आणि कोल्हापूरमध्ये आता काय कमी नाही आहे, कोल्हापूरमध्ये गुणवत्तेची कमी नाही आहे, कोल्हापूरमध्ये पैसे अडक्याची कमी नाही आहे. सर्वाधिक मानव निर्देशांक असणारा, उत्पन्न असणारा हा कोल्हापूर जिल्हा संपूर्ण आपल्या देशामध्ये प्रगतीपथावरती आहे, त्याबद्दल वादच नाही आहे. त्यामुळे आपल्या भागातील, आपल्या तालुक्यातील मुलं अगदी तुमच्या सह्या करायला हाताला कंटाळ येईपर्यंत एन एम एम एसमध्ये येतात, स्कॉलरशिपमध्ये येतात, हे सत्य आहे. पण वास्तव हे आहे की अजूनही जे वंचितांची, ग्रामीण भागातले जे दुर्बलांची, सर्वसामान्यांची जी मुलं आहेत त्या मुलांच्यापर्यंत हा विचार शाहू महाराजांचा पोचणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्याच वेळेला आपलं जे पद आहे ते लोकसेवक आणि लोकहित हे जपणार आहे असं मला वाटतं. जोपर्यंत ते होणार नाहीये तोपर्यंत आपण छत्रपती शाहू महाराज पुस्तकातून कितीही वाचला तर तो जनतेपर्यंत पोचल असं मला वाटत नाहीये.
सर नंतर सरांच्या ह्याच्यावर मला पाठवा काय. आटपाडीत आहे सर.
थोड्या वेळापूर्वी पाटील साहेबांनी त्यांच्या मनोगतामध्ये बोलताना एक ते सांगितलेलं होतं की क्षण क्षण हे आपल्यासारख्यांच्या जीवनामध्ये चांगलं येणं याला काय फारसं महत्त्वाचं नाही आहे. आपला दररोजचाच क्षण खूप आनंदामध्ये आहे, पण अजूनही समाजामध्ये असे हजारो लोक आहेत, हजारो विद्यार्थी आहेत की ते शिक्षणापासून दूर आहेत, वंचित आहेत, दुर्बल आहेत, मागास आहेत, पिछाडीत आहेत, खूप पाठीमाग आहेत. आणि त्या लोकांच्या जीवनामध्ये जोपर्यंत आनंदाचा क्षण येत नाहीये तोपर्यंत हे शिक्षण सार्थक आहे असं मला वाटत नाही. मित्रांनो, आपण हे तपासलं पाहिजे. आणि छत्रपती शाहू महाराजांनी ज्या पद्धतीनं शिक्षणाला प्राधान्य समजून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शिष्यवृत्ती प्रोव्हाइड केली आणि ते शिकायला विलातीमध्ये गेले आणि भारताची घटना लिहिली, आज तोच विचार घेऊन जी सारथी पुढे चाललेली आहे की असंही होऊ शकतं की मग आता सांगितलं की सारथीचा विचार पुढे घेऊन अनेक लोक I A S झाले असं आपण सांगतायत, ही खूप चांगली गोष्ट आहे. त्याच पद्धतीनं आपल्या भागातीलही मुलांना या विचारांचा वसा आणि वारसा घेऊन पुढे जाणं आवश्यक आहे असं मला वाटतं. हा पुरस्कार नक्कीच आम्हाला तुम्ही दिलेला आहे, पण या पुरस्काराच्या पाठीमागं मग काळंतर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आमच्या या यंत्रणेमध्ये काम करणारे अनेक अनेक घटक यामध्ये आहेत, याबद्दल ते मात्र शंका नाही. पण हा पुरस्कार आपल्याला मिळणं म्हणजे एक मला हे वाटलं नव्हतं की हा नेमका कशाचा पुरस्कार आहे. त्यांनी सांगितलं की तुम्ही ते बावीस तेवीसमध्ये खूप चांगलं काम केलेलं आहे. आम्ही तर म्हणलं आम्ही तर नेहमीच असं करतो, पण हे पुरस्कार कधी मिळतो हे आम्हाला माहीत नाही, आज पहिल्यांदा मिळालं, त्यामुळे आम्हाला खूप मोठा आनंद झाला. आणि Jath असेल, आमचा आटपाडी असेल, हा खूप मागास आणि दुर्गम आणि दुर्लक्षित भाग आहे. या भागामध्ये सुद्धा आता खूप चांगल्या पद्धतीने पाटील साहेब शैक्षणिक प्रगती चाललेली आहे. जसं आपण आता कोल्हापूरचं काय वेगवेगळे उपक्रम सांगितलं, तसं मी थोडंसं सांगलीचं पण सांगतो. सांगलीमध्ये सुद्धा मॉडेल स्कूल जी आमच्या डुडी साहेबांच्या कालावधीमध्ये सुरू झालेलं आहे ते अतिशय सुंदर आहे आणि राज्य सरकारनं पण ते स्वीकारलेलं आहे. आमच्या सध्याच्या आदरणीय मुख्य कार्यकारी अधिकारी धोडमिसे मॅडम यांनी माझ्या गावचा धडा एक उपक्रम राबवला आहे. मॅडम, आज बारा बाराशे पन्नास लोकांनी, शिक्षकांनी हे धडे लिहिलेले आहेत. ते धडे आपल्या गावावरती, आपल्या शाळेवरती, आपल्या शाळेतल्या व्यवहारावरती, तिथल्या स्थळावरती, तिथल्या निर्देशकावरती, तिथल्या शेतीवरती आणि जे काय परिसरातलं आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये तर कुठलं येतं, आपल्या अव अवतीभोवतीचाच परिसर त्या पाठ्यपुस्तकामधून येतो, तसाच धडा आमच्या त्या शालेय परिसरातल्या गावातला त्या पुस्तकात लिहिलेला आहे आणि तोच आम्ही शाळेमध्ये मुलांना त्यांची गुणवत्ता वाढवण्यासाठी तो शिकवतो. एन सी आर टीनं पण तो हा उपक्रम स्वीकारलेला आहे. खूप मॉडेल आणि खूप आयडियल असा उपक्रम आहे. त्याचबरोबर सरांनी सांगितले की ते पहिली दुसरीला ते कोल्हापूरमध्ये चालू केलेलं होतं परीक्षा घ्यायचं, तेच लोन आमच्या सांगलीमध्ये आता खूप चांगल्या पद्धतीनं चाललेलं आहे. आमच्यामध्ये पहिली, दुसरी, तिसरी, सहावी या वर्गासाठी प्रज्ञाशोध परीक्षा ही शिष्यवृत्तीसारखी होते आणि पाचवीला आणि आठवीला तर आपल्या शासनाचीच परीक्षा असते आणि चौथीला आणि सातवीला डॉक्टर पतंगराव कदम गुणवत्ता शिष्यवृत्ती आहे. म्हणजे आता पोरानं मोठं झाल्यावर जी परीक्षा द्यायची असते ती परीक्षा पहिलीपासूनच सुरू सांगलीमध्ये आहे आणि खूप चांगल्या पद्धतीनं काम आमच्या जिल्ह्यामध्ये चाललेलं आहे. त्याचाच परिणाम म्हणून मी माझ्या जत तालुक्याचं थोडंसं सांगतो. पाटील साहेब, मला सांगायला आनंद आहे की चालू वर्षी नवोदयमध्ये जत तालुक्यातून सर्वाधिक विद्यार्थी पात्र ठरलेले आहेत आणि ते सगळे जिल्हा परिषदेचे आहेत. गेले तीन वर्ष नवोदयमधलं जे रजिस्ट्रेशन आहे ते सांगली जिल्ह्यामध्ये जे आपल्या नवोदय परीक्षेला बसणारी संख्या आहे ती अभिमानाने सांगेन की पाटील साहेब, जत तालुक्याला सलग तीन वर्ष आम्ही त्या बसवणाऱ्या संख्येमध्ये वाढ केलेली आहे. म्हणजे त्याचंही आम्हाला ते पारितोषिक त्या नवोदयवाल्यांनी दिलेलं आहे. आणि मला अजूनही बरं वाटतं की गेले तीन ते चार वर्ष आमच्या जिल्हा परिषदेमध्ये एक क्रीडा स्पर्धा होते सगळ्या जिल्हा परिषद शाळेतल्या मुलांची, त्या क्रीडा स्पर्धेमधलं पण सर्वसाधारण विजेतेपद गेली तीन वर्ष जत तालुक्यातनं आम्ही ठेवलेलं आहे. म्हणजे जर वरचे अधिकारी चांगले एक विचाराचे आले आणि एखादा उपक्रम सुरू केला तर त्याचा परिणाम नक्कीच चांगल्या भागाला होतो. आमच्या जतला आणि आटपाडीला तर शंभर टक्के झालेला आहे. आणि आता आमच्या जतमध्ये जे रुलिंग आमदार साहेब आहेत ते तर वंचितांचे आणि गोरगरिबांच्या विचाराचे प्राधान्य करणार आहेत आणि खूप चांगल्या पद्धतीनं काम चाललेलं आहे. आपण सगळ्यांनी अपेक्षा केली की शाहू महाराजांचा विचार आणि वारसा पुढे चालवावा. मी या ठिकाणी नक्कीच हे सांगेन की शाहू महा छत्रपती शाहू महाराजांचा जो विचार आणि वारसा आहे तो आमच्यासारख्या ज्या ठिकाणी गरज आहे त्या ठिकाणी नक्कीच आम्ही पुढे चालवू. मॅडम, माझ्या भागामध्ये जिल्ह्या आपल्या पश्चिम महाराष्ट्रात सगळ्यात जास्त शाळा जिल्हा परिषदेच्या चारशे पस्तीस शाळा माझ्या ज जिल्हा परिषदेच्या आहेत. त्यामध्ये मराठी पण आहे, कन्नड पण आहे, उर्दू पण आहे, इंग्रजी पण आहे. असं मिक्सर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाही आहे, असं छानपैकी आमच्या जत तालुक्यामध्ये आहे. पण खूप चांगलं एक सामाजिक बांधिलकी आणि न्याय आणि विचार आणि सामाजिक वारसा आम्ही जपलेला आहे. आम्हाला जो देण्यात आलेला पुरस्कार आहे तो पुरस्कार जत तालुक्यातील आणि आटपाडी तालुक्यातील आणि सांगली जिल्ह्यातील तमाम विद्यार्थ्यांना, शिक्षकांना अर्पित करतो. आणि मला बोलायची संधी शेवटी का होईना दिली त्याबद्दल आपला आभार व्यक्त करतो आणि थांबतो या ठिकाणी. धन्यवाद.